नमस्कार, मी अयोध्या डोंगरे, Ayodhya's Kitchen मध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण आंब्यापासून शीरा बनवणार आहोत. तर मी एक इथे केशर आंबा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. असा मस्त आपल्याला लुसलुशीत शीरा बनवायचा. चला तर मग सुरुवात करूया. इथे आपण आता आंब्याचे काप करून घेऊया. चौकोन चौकोन आकाराचे काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे मी असे काप करून घेतले आंब्याचे छान. इथे मी कढई तापत ठेवली आणि एक कप रवा घेतला मी. जाड रवा नाही आहे, बारीक रवा आहे, मीडियम आकाराचा रवा आहे. ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी बदाम घेतले काप करून थोडेसे, ते पण टाकूया म्हणजे भाजून निघतील त्याच्यासोबत. हे बघा आपला रवा ना असा भाजलाय, जास्त नाही भाजायचा आपल्याला, एवढा पण लालसर नाही करायचा. इथे मी तूप घेतलंय, ते तूप टाकून घेऊया, करून घेऊया. इथे मी एक कप रव्याला एक छोटा ग्लास दूध घेतलंय, ते दूध टाकून घेऊया. इथे मी छान परतून घेतला दूध टाकून, मस्त झालाय बघा असा. आता ह्याच्यात आपल्याला ना एक आंब्याचा मी रस करून घेतला, ते टाकून घेऊया. इथे मी रस टाकून चांगला मिक्स करून शिजवून घेतला चांगला शीरा आपला. आता त्याच्यात आपल्याला साखर घालायची आहे. एक कप साखर घेतली आहे, छोटा कप आहे, रव्यापेक्षा थोडा छोटा कप घेतला आहे मी साखरेसाठी, पण टाकून घेऊया. मला गोड हवा असेल तर तुम्ही भरपूर घेऊ शकता भरून. आणि वेलची नाही घालणार आहे मी, तुम्हाला घालायची असेल तर घालू शकता, कारण आंब्याचा स्वाद असतो ना एक, त्यामुळे वेलची नाही टाकली मी. हे मी दोन मिनटं असं शिजवून घेतला छान झाकण ठेवून. बघा मस्त शिजलाय, तयार झाला आपला र-, शीरा. तिथे आंब्याचे काप आपण घालून घेऊया आणि बदामचे.
याच्यात आता आपण शीरा घालून घेऊया. आंब्याचा शीरा मस्त मऊ लुसलुशीत झालाय, एकदम टेस्टी. इथे आपण आता ताटात पलटी करून घेऊया. अशा प्रकारे माझा आंब्याचा शीरा बनवून तयार आहे. ही आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. धन्यवाद.